नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये पुन्हा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आता तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ क्लिप देखील पाहिलेली असेल कशा प्रकारे राज्यात पाऊस सुरू आहे. आता पाहायला गेलं रात्री कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे व आपण जर पाहायला गेलं अजून पुढील दोन ते तीन दिवस कसं वातावरण राहील सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर फक्त सबस्क्राईब करायचे आहे. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत परंतु सबस्क्राईब केले नाही. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. जर आता पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता आता रात्रीसाठी अलर्ट आहे. इगतपुरी, नाशिक, वैजापूर, श्रीरामपूर, जुन्नर, इकडे अहिल्यादेवी नगरचा देखील भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. संभाजीनगरचा भाग आहे. शेतकरी मित्रांनो, याही ठिकाणी पावसासाठी जे आहे ते आपल्याला अनुकूल असं वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच पाहायला गेलं बीड, केज, पेठ, लातूर, उदगीर, अहमदपूर या ठिकाणी रात्री पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर जामखेड, करमाळा, इंदापूर, पंढरपूर याही भागात पावसासाठी पोषक वातावरण आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे संभाजीनगर, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, नाशिक, सिल्लोड, धुळे, पारोला, साक्री, जळगावचा भाग असेल याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आता तसेच जर पाहायला गेलं इकडं सांगलीचा भाग आहे, इकडे विटा, कराड, वडूज व साताऱ्याचा तुरळक भागात पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे सोलापूर, पेठ, लातूर, अहमदपूर, परळी, माजलगाव, बीड, जालना, पैठण या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता रात्री पाहायला मिळणार आहे. अशी स्थिती आपल्याला रात्री दिसून येऊ शकते. तसेच जर आता पाहायला गेलं तर आता आपण जर पाहायला गेलं तर इकडे गोकाक आता अकरा, बारा, तेरा तारखेला जे आहे ते राज्यात मुसळधार पाऊस होणार आहे. तसेच चौदा तारखेला पाहायला गेलं तर त्याही वेळेस पावसाची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. हा पाऊस मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठे मध्यम तर कुठे जोरदार, काही ठिकाणी गारपीट देखील पाहायला मिळू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या योग्य पिकांची काळजी घ्यावी.